ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, डंके की चोट पे, डंके की चोट पे. हा, असा बावट नीच वृत्तीचा मनुष्य मराठा समा आरक्षणाच्या कसा मुळावर आलेला आहे हे अगोदर तुम्ही या सविस्तर व्हिडिओमधून घ्या, जाणून घ्या. तर हा सदावर्ते म्हणतो मी संविधानाचा पाईक आहे, मी संविधानाचा रक्षक आहे. हा कसा खोटा आहे हे पण आपण सविस्तर पाहूया. आपले गेल्या अ, अण्णासाहेब पाटील यांच्या अ, आ, जो आरक्षणाचा लढा चालू केलेला आहे तेव्हापासून हा लढा चालू आहे. त्यानंतर आपला यशस्वी होण्यासाठी जेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले ते त्यावेळेस आपल्याला कुठेतरी आरक्षण मिळालं होतं. तर त्यानंतर ते कोर्टात टिकलं नाही असं लोकांना सांगितलं जाते. पण ते कोर्टात का टिकलं नाही? ते टिकलं असतं, पण हा गुणरत्न सदावर्तेसारख्या नीच वृत्तीच्या मा माणसांनी ह्याच्या कोर्टामध्ये गेला आणि स सांगितलं, अ, याचिका एक दाखल केली आणि त्यामुळे आपलं मराठा समाजाचं आरक्षण रद्द झालं. आणि म्हणतो मा- मराठा समाज हा मागास होत नाही. येऊन बघ ना, दौरा कर ना, तिथूनच शेंगा हाणतो करून बसल्या बसल्या. सांगतो मराठा हे मागास होत नाही आणि मराठा आरक्षण जर मिळालं तर मी जिवंत समाधी घेईन. अरे घे ना जिवंत समाधी, घे ना, बघू किती तुझ्या दम आहे ती. तर आठ दिवस उपोषण कर जरांगे पाटलावानी, हो गुणरत्न सदावर्ते, किती तुझ्या दम आहे ती. फक्त ना हा फक्त मराठा आरक्षणाच्या मराठा समाजावरती मुळावर आलेला आहे. मुद्दामून मराठा आरक्षणाला विरोध करण्याचा प्रयत्न करतोय. कित्येक दिवस वर्षापासून आपला मराठा आरक्षणाचा लढा यावरती मुळावर आलेला फक्त हा एकमेव माणूस आहे म्हणजे गुणरत्न सदावर्ते. एवढा नीच वृत्तीचा मनुष्य हा अति करतोय जर, अं, गुणरत्न सदावर्ते. शेवटी तू तरफडूनच मरशील. जसा गोरगरीब समाज आता शिक्षणापासून वंचित राहून त्यांचा अनेक त्यांना कामगार काम करावं लागते, नोकरी लागत नाही मुलांना, त्यांचे तसे हाल चाललेत ना, त्यापेक्षा तो दुपटीने हाल होऊन नाही ना तू तसाच तू मरण पावणार आहे हे मी शब्द देतो. कारण तो अति करतोय, पाप करतोय, तो पुण्य नाही करत. काय शेंगा हाणतो मी संविधानाचा पाईक आहे. एक वर्षापूर्वी दिल्लीमध्ये संविधानाच्या प्रती जाळल्या होत्या, तेव्हा काय झोपला होता का तू? का माती खात होता? हा, का घरात बसल्या बसल्या बोंबलत होता, हा हा हु हु असा करत होता काय तो? सांगतो मी संविधानाचा रक्षक आहे. तो यासारख्या नीच वृत्तीच्या माणसा माणसाची गरज नाही संविधानाचे रक्षक करण्यासाठी. इतर समाज आहे आणि महाराष्ट्रातील अनेक लो- माणसं स- असतील, अनेक लोक असतील, ते पण संविधानाची रक्षा करण्यासाठी अ, ते पण खंबीरपणे उभे आहेत. यासारख्या नीच वृत्तीची लोकांची गरज नाही. काय झोपला होता का तवा? आणि जे नेते लोक भ्रष्टाचार करतात, संविधानाचा कायदा पाळत नाहीत, तेव्हा काय तू झोपला झोपत असतो, काय करत असतो तू? नुसता बोंबलत असतो डंके की चोट पे. एवढा कसा नीच वृत्तीचा मनुष्य तू जन्मलास. हे अति करतोय, तुला ही अति पुढच्या जन्मात तर फेडावंच लागणार आहे, नाहीतर ह्याच जन्मात तुला फेडावंच लागणार. पुढच्या जन्मी तू मन मनुष्य म्हणून तुला देव जन्माला घालणारच नाही. अरे तू काय बोलतो, काय चालतो? जरांगे याद राख, मुंबईत आला तर, नाही तर काय करणार आहे तू?
मुद्दामून मराठा समाजाला पेटवायचा प्रयत्न करतो का? मागच्या वेळेस मंगेश साबळेंनी तुझी गाड्या फोडल्या, तसा मुद्दामून मराठा समाजाला पेटवायचा प्रयत्न करतो का तू? हे अति केलेलं तुला कुठंतरी फेडावं लागणार आहे. कारण तू एकदा दौरा कर आणि पूर्ण मराठा समाजाचा अभ्यास कर. कित्येक मुलं हे नोकरीपासून वंचित राहिलेले. तर आता म्हणतो तू संविधानाचा कायदा पाळत नाही. पेपर आता समज अनेक आतापर्यंत पेपर झाले, ते कित्येक फुटलेले, तर ते संविधानावरती का चालत नाही? तर तेव्हा का झोपलेला असतो तू? काय करीत असतो तेव्हा? तेव्हा अन्याय होतो कित्येक मुलावरती, ते तुला दिसत नाही का? भ्रष्टाचार चालतोय, पन्नास पन्नास साठ साठ लाख देऊन पोरं तलाठी होते तर ते तेव्हा तू काय करत असतो? असे डोळे भिंगत असतो का इकडे तिकडे? असे डोळे भिंगून चलत असतो का नुसता? फक्त हा ओनली वन फक्त मराठा समाजाच्या मुळावर आलेला, हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो. हे गोष्टी तुम्ही आढावा घ्या अगोदर. गेल्या वर्षी संविधानाच्या प्रति दिल्लीमध्ये जाळ्या होत्या. तुम्ही एबीपी माझा न्यूज असतील, अनेक न्यूज तुम्ही पाहू शकता. त्यावरती तुम्हाला व्हिडिओ सहित प्रूफ देतो. त्यावेळेस हा का गप्प बसलेला होता, गप्प लाडू खाऊन गप्प बसला होता घरामध्ये. काय करत होता तवा? सांगतो शेंगा हाणतो मी संविधानाच्या पाईक आहे. हा पाईक बीक काही नाही, हे मोकार शेंगा हाणतोय. आणि संविधानासाठी अनेक लोक खंबीर आहेत. तुझ्यासारख्या नीचवृत्तीच्या माणसाची गरज नाही. आणि फक्त जातो मराठा आरक्षण मिळणारच नाही. आरक्षण मिळणार नाही म्हणजे तुझ्या हातात हे का काही काही गोष्टी आहेत का तुझ्या तुझ्या हातात सूत्र आहे, तुझ्या आरक्षण मिळणार नाही. ह्यो फक्त ओनली वन मराठा समाजाचं वाटोळ करण्याचा प्रयत्न करता, हे मराठा समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. ह्या अशा भावट लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. असले लोक किती बोंबलले तरी काही फरक पडणार नाही. जरांगे पाटील हे गरीब कुटुंबातील नेतृत्व आहेत हे लक्षात घ्या आणि त्यांना पूर्णपणे पाठिंबा द्या, पूर्णपणे सपोर्ट करा. अशा नीचवृत्तीच्या लोकांना सपोर्ट करू नका. सा कुठं एस टी संघटनेचा हे करतो, कुठं काहीतरी करतो, अरे ते सुद्धा लोक तुला शिव्या देते. तर त्यावेळेस म्हणतो एक मराठा लाख मराठा, हा मराठा आरक्षणाला विरोध करतो. एवढा कसा नीच वृत्तीचा मनुष्य तू. अरे कित्येक मुलांचं तुला पाप लागणार आहे. जे मुलं एक एक टक्क्यावरून जातात ना नोकरीला, त्यांच्या मुलांचं पाप तुला लागणार आहे. तू तुला फेडावंच लागणार आहे. आणि ते तुला नाही फेडलं आलं तर आलं, तुला हे म्हातारं माहिती तर फेडावंच लागणार नाही तर तुझ्या मुला मुलींना तर फेडावंच लागणार आहे. काय बोंबलं तो डंके की चोट पेन, काय बोंबलं तो. हा फक्त मराठा समाजाच्याच मुळावाला रे. आपण त्याचा अनेक अभ्यास करा, आढावा घ्या. शेंगा हाणतो नुसता मोकार, त्याचं बिलकुल ऐकू नका, त्याकडे दुर्लक्ष करा. हे काय करून कुठं अन्याय न्याय मिळवून देत नाही, काय करीत नाही. फक्त जिथं अन्याय कसा होईल ह्याचा प्रयत्न करतो हा. जेव्हा किती कोटांच्या कोटींचे घोटाळे होते तर गरीब लोकांपर्यंत काही सुविधा उपलब्ध होत नाही, तर मिळत नाही तर सरकारने दिलेल्या, तेव्हा काय करीत असतो तू? नुसते चिवडा लाडू करंजा हाणत असतो का घरात, खा खाता असतो का तू? तिथून बोंबलत असतो का नुसते?
तो डोळा एकुंकड चालला, एकुंकड चालला, तो बोलतो काय दुसरीकडं. फक्त हा फक्त मराठा समाजाच्या मुळावर आलेला आहे, हे मी या व्हिडिओमधून माझं स्पष्ट मत आहे. आणि तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या बावट नीच वृत्तीकडे लोकांकडे लक्ष देऊ नका. हा फक्त फक्त मराठा समाजाच्या मुळावर आलेला आहे, हे मी सविस्तर सांगतो. हा संविधानाचा रक्षक काय ना, हा खोटा रक्षक आहे. हे पण आता काही काही समाजाचे लोक म्हणतात आमच्या गुणरत्न सदावर्ते खूप चांगला, आमचा गुणरत्न सदावर्ते अगदी बरोबर, आम्ही गुणरत्न सदावर्त्याच्या पाठीशी. काय करतो तुम्ही लक्षात घ्या एकदा, गुणरत्न सदावर्ते सांगतो मी संविधानाचा रक्षक आहे काय काय करतो बघितलं असेल तुम्ही मागच्या वेळेसच. हा काय करत नाहीत, कित्येक लोक संविधानाचा कायदा पाळत नाहीत, त्यावेळेस काय करत असतो सदावर्ते. हा फक्त मराठा आरक्षण मुळावर आहे, हे सविस्तर सांगतो मी. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.